आपू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी. Aadivasi Express News Channel वर बडी फजेरची बातांमझार तुमचं स्वागत ह. बातमी ह रावेर लोकसभा मतदारसंघाची. रावेर लोकसभा मतदारसंघामझार अपक्ष उमेदवार म्हणीकन मुमताज भिकारी तडवी ह्या अपक्ष उमेदवार उभ्या हती. तर त्यांना वेगवेगळ्या विकासाच्या मुद्दे लेकन त्या अपक्ष उमेदवार म्हणीकन प्रचार त्यांची रॅली परसाड्या गावामझार सुरू ह. तर त्यामझार आपले रावेर यावल, रावेर लोकसभा मतदारसंघाचे बरचसं कार्यकर्ते त्यांची संग हती. तर त्या परसाडे गावामझार महिला आणि पुरुष बरचसं संख्याकन उपस्थित हती. तर मुमताजताईंच्या जी लोकसभामझार उभा रावाचा उद्देश हा की रावेर लोकसभा मतदारसंघाची जनतेचे प्रश्न, केंद्र सरकारच्या वणीकन आपली रावेर लोकसभा मतदारसंघाचा विकास कशी पद्धतीकन करवाचा या हेतूकन त्यांना अपक्ष उमेदवारी केली ह. आणि त्यांच्या रावेर लोकसभा मतदारसंघामझार प्रचार रॅल्या चालू हती आणि लोकांकन भेटीगाठी बी चालू हती. तर देखत रहा Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बाता. जय आदिवासी.